वृद्धाश्रमाच्या गेटवर गाडी थांबताच रवीनाताईची सून स्मिता हुंदके देऊन रडायला लागली आणि म्हणाली, आई प्लीज तुम्ही घरी परत चला. तिच्या सासूने प्रेमाने सुनेच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, सुनबाई तू नाराज होऊ नकोस. मी तुझ्यावर रागावून किंवा चिडून थोडीच वृद्धाश्रमात राहायला आली आहे. मला तर इथे या वृद्धाश्रमात छान वाटतं. माझे आणि तुझ्या बाबांचे मन इथे जास्त रमतं. हे ऐकून स्मिता म्हणाली, पण आई, माझ्या एकटीचं मन घरात लागणार नाही. मी घरात एकटी कशी राहणार? असं बोलताना स्मिताच्या आवाजातले दुःख, नाराजगी स्पष्ट जाणवत होती. सुनेचं बोलणं ऐकून रवीनाताई काही बोलल्या नाही, फक्त तिच्या डोक्यावर हात फिरवत राहिल्या. गाडीचा दरवाजा त्यांच्या मुलाने अमितने उघडला. त्याने हाताला पकडून त्यांच्या वडिलांना गाडीतून खाली उतरण्यास मदत केली आणि मग मागे बसलेल्या त्यांच्या आईकडे बघितले तर त्यांची आई सुनेच्या डोक्यावर हात फिरवत होती आणि स्मिता हुंदके देऊन रडत होती. हे बघून त्यांचे डोळे भरून आले. अमित आईला म्हणाला, आई तुम्ही इथे कसे राहणार आहात? थोडा वेळ इथे फेरफटका मारा, मग आपण सगळे घरी परत जाऊया. असं म्हणत त्यांनी चेहरा दुसरीकडे फिरवला, म्हणजे त्याच्या आईला त्याच्या डोळ्यातले पाणी दिसणार नाही. पण बाबांच्या नजरेतून त्याचे अश्रू लपले नाहीत. ते म्हणाले, अमित तू रडत आहेस. अरे आम्ही इथे राहायला आलो आहोत आणि आपलं घर इथून खूप लांब पण नाही. जेव्हा भेटायची इच्छा होईल तेव्हा इथे येत जा. आपण सगळे मिळून इथे राहणाऱ्या म्हाताऱ्या लोकांची सेवा करू. अमित म्हणाला, पण बाबा तुमच्या दोघांच्या शिवाय ते घर आम्हाला खायला उठेल. आम्ही तुमच्याशिवाय कसे राहू? असं म्हणत अमित बाबांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागला. काही वेळ शांतता पसरली आणि मग रवीनाताईंनी त्यांच्या नवऱ्याचा हात पकडून वृद्धाश्रमाच्या गेटमधून आत गेल्या. त्यांच्या मागे मागे त्यांचा मुलगा आणि सून त्यांचं सामान घेऊन आत गेले. अमित म्हणाला, स्मिता तू आईबाबांचं सगळं सामान व्यवस्थित ठेवले आहेस ना? स्मिता म्हणाली, हो, मी आईंना विचारून सामान बॅगेत भरले आहे. अहो पण आईची औषधे? अमित म्हणाला, हो, मी 2 महिन्याची एकदम आणली आहेत. परत आपण भेटायला येऊ तेव्हा येताना घेऊन येऊ. आईबाबांना सोडून यायच्या अगोदर अमित तिथल्या मॅनेजरसोबत बोलला आणि त्याच्या आईवडिलांची काळजी घेण्याची विनंती केली. त्याने काही पैसे तिथे जमा केले आणि म्हणाला, जर त्यांना गरज पडली तर द्या, पण माझे नाव त्यांना सांगू नका की मी दिले आहे. तो मॅनेजर अमितकडे खूप आदराने बघत होता. तो म्हणाला, इथे जे म्हातारे लोक राहायला येतात ते जास्त करून मुलांनी, सुनेने त्रासलेले असतात, पण तुम्ही तर खूप वेगळे आहात. अमित म्हणाला, माझी तर अजिबात इच्छा नाही की माझ्या आईवडिलांनी इथे राहावे.